इकडे आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज पालघर जिल्ह्यातील Wada मध्ये आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या घराला महाघेराव घालण्यात येणार आहे. किसान महासभेच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आदिवासी शेतकरी, देवस्थान शेतकरी आणि जंगल निवासी जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात येणार आहे. पेसा कायदा मंजूर करावा, वनजमिनी नावावर कराव्या, तांदूळ, वरी आणि नाचणीला योग्य भाव मिळावा, आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची व्यवस्था करावी, ती सुधारावी अशा अनेक मागण्या या मोर्चामधून केल्या जात आहेत. या मोर्चासाठी पालघर, ठाणे, नंदुरबार या जिल्ह्यांसह राज्यभरातील आदिवासी संघटना एकत्र जमत आहेत. आणि या आंदोलनातले प्रमुख नेते यापैकी एक असलेले कॉम्रेड ढवळे यांच्याकडून या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी मिलिंद भागवत यांनी.
काय नेमक्या तुमच्या मागण्या आहेत?
आज अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली आणि इतर सर्व आमच्या विद्यार्थी युवक संघटनांच्या पाठिंब्याने आज हा प्रचंड महाघेराव आंदोलन Wada ला आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा साहेब यांच्या घराला आम्ही देतोय. किमान पन्नास हजार लोक या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातून जमा होणार आहेत. मुख्यतः आज चार पाच महत्वाचे प्रश्न आम्ही घेतलेले आहेत. पहिलं म्हणजे आज सबंध महाराष्ट्रामध्ये कुपोषणामुळे जे बालमृत्यू घडतायत आदिवासी भागामध्ये, तो अत्यंत गंभीर प्रश्न आज महाराष्ट्राला भेडसावणार आहे आणि त्याला जबाबदार सबंध सरकारची जी धोरणं आहेत हा एक महत्वाचा मुद्दा आम्ही पहिला घेतलेला आहे. दुसरा जो मुद्दा आहे की गेले आता आठ वर्ष वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी ही महाराष्ट्राच्या सरकारने अजिबात चांगल्या पद्धतीने केलेली नाही आणि ज्या पिढ्यानपिढ्या जमिनी कसत होते आमचे आदिवासी बांधव, तर त्यांच्या नावावर अजूनही जमिनी झालेल्या नाहीत. त्याचबरोबर मनरेगा ही जी अत्यंत महत्वाची शेतमजुरांसाठीची योजना आहे तिची अत्यंत मोठी हेळसांड चालू आहे. हा एक तिसरा मुद्दा आम्ही घेतोय, म्हणजे आज आदिवासी बांधवांना रोजगार मिळत नाहीये. त्याचबरोबर शिक्षणाच्या बाबतीमध्ये आश्रमशाळा, वसतिगृह यांची अत्यंत भयानक अवस्था आज सगळ्या महाराष्ट्रातल्या आदिवासी विभागामध्ये आहे आणि तिथे कुठल्याही सोयी सवलती मिळत नाहीत आणि मुलांना अक्षरशः कसपटा समान वागवलं जातं. असे काही महत्वाचे प्रश्न हे आम्ही या ठिकाणी घेतो.
पण आदिवासी विकास मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की याच्यातले काही मुद्दे आधीच आश्वासनांनी सुटण्यासारखे होते, काहीवर आधीच सरकारनं आश्वासनं दिले, कृतीही सुरू झाली आहे. उद्याच्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये याच्यातले आणखीन काही प्रस्ताव आहेत की ज्याला औपचारिक मान्यता मिळेल.
असं आहे की मध्ये मार्च महिन्यामध्ये अखेर किसान सभेने जवळजवळ एक लाख शेतकऱ्यांचं महामुक्काम आंदोलन नाशिकमध्ये केलेलं होतं. दोन दिवस एक लाख लोक रात्रंदिवस तिथे थांबले होते. मुख्यमंत्री साहेब आम्हाला भेटले होते त्यावेळेला आणि तेव्हा त्यांनी बरेचशी आश्वासनं दिली होती. प्रत्यक्षामध्ये त्यातले एकच आश्वासन तुम्हाला सांगतो, म्हणजे मग त्याचं अंमलबजावणीचं काय झालं लक्षात येईल. ते म्हणाले होते वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी ती आम्ही तीन महिन्यामध्ये सगळं पूर्ण करू.
म्हणजे आता मार्च महिन्यानंतर जून महिन्यापर्यंत व्हायला पाहिजे. आज ऑक्टोबर महिना उजाडला, सहा महिने झाले, तरी सुद्धा ग्राउंड लेव्हलवर कुठेही त्याची कारवाई दिसत नाही.
आता जे आंदोलन असणार आहे ते मागच्या वेळेसारखं नाशिक सारखंच ठिय्या आंदोलन असणार आहे, मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उठणार नाही किंवा कसं आंदोलन?
हो, नक्कीच हे ठिय्या आंदोलन आम्ही बेमुदत म्हटलेलं आहे. बेमुदत आंदोलन होणार आणि आदिवासी विकास मंत्री जोपर्यंत भेट देत नाहीत, प्रत्यक्षामध्ये लेखी स्वरूपामध्ये मागण्या मान्य करत नाहीत, तोपर्यंत इथून लोक हटणार नाहीत, असा आम्ही आता ठाम निर्धार केलेला आहे.
तेव्हा या आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आता सरकारकडनं तोंडी नाही तर लेखी आश्वासनच पाहिजे आणि जोपर्यंत आदिवासी विकास मंत्री लेखी स्वरूपातलं आश्वासन देत नाहीत, लेखी स्वरूपात या मागण्या मान्य करत नाहीत, तोपर्यंत या सगळ्या तमाम आदिवासी बांधवांचं हे आंदोलन आहे ते सुरूच राहणार आहे. कॅमेरामन विनय राजभरसह मिलिंद भागवत, एबीपी माझा, Wada.